हो.
एवढं खालून सारू राहिले का?
हा ना, आमच्या इकडं सारवायचीच घर आहे
हा, या आपल्या शाळेत तू का चहा ठेवू राहिली बहीण? दाखव इकडं.
ए हो.
अय बहीण, ते बहीण काय चरवी घेऊन गेली.
ए का म्हणून हात भरायला लावले तुम्ही मला?
हा सार
आता नाही हा- स- सारवायची सवय मोडली हो माझी वाली.
नाही ना, पण सारच मस्त वाटत.
हे बघा, या असं.
या पा कसं बसलेलं आहे, माझा भाऊ बसलाय. आणि या गावची परिस्थिती कशी असते, तर जसं आपण परिस्थिती असली ना तसे दिवस काढा, खूप चांगलं वाटतं जीवनामध्ये एकदम. घर आहे ना हे सारवायचं आहे. आणि हा बाई धान्याचे वजे, हे दाणे धान्य आहे ना आपले असे भरून ठेवले. फरच्याचं घर आहे. हो, भांडे पाहिलं कशा रेखी वगैरे राहायचे, कसं राहायचं. तर हे पा,
शावणी टाळ लावले, शावणी लावले का?
हं. हे पा बाबासाहेबांचा गौतम बुद्धांचा किती छान असा फोटो आहे. हा, एवढ्या गावामध्ये पण सर्व सर्वांमध्ये हा बाई आई वडील, हा बा आमच्या वहिनीचे आई वडील पा, वहिनीचे आई वडील आणि कसे फोटो लावलेले पा घरामध्ये.
ते माझे आई वडील आहे, ते मामा मामा मामी.
हे पत्र्याचं घर आपलं साधं आणि सिंपल सारवायचं बघा, सर्व असे फोटो लावलेले. हे पा गौतम बुद्धांच्या यांच्या मध्ये त्यांच्या बाजूला त्यांचे फोटो लावून किती छान असं आणि किती स्वच्छता. जरी जरी म्हणतो पण खेड्यामध्ये खूप स्वच्छता असते. घर पूर्ण सारवलंय पा, तिकडून माठापासून तो माठ आहे बर का, तो पाण्याचा माठ आहे आणि तो माठ पा कसा धुवून चुवून असा मस्त भरून ठेवलेला आहे झाडाखाली. म्हणजे पाणी गार होण्यासाठी आपण कसं फ्रीजचा वापर करतो, घरात ठेवतो, तसं नाही गावाकडे आलं ना शेतामुळे कामामुळे संध्याकाळी आलो, आता सहा वाजले, सहा वाजता हा घर पुरं सारवलेलं आहे. कारण सकाळी शेतावर जाण्यासाठी वेळ भेटला पाहिजे, त्याच्यामुळे हे सारवण सुरवण हे सगळं करून आणि एकदम मस्त असं चकाचक बघा. आपली फरशी सुद्धा एवढी स्वच्छ नाही राहणार, एवढे स्वच्छ गावाकडे राहतात. आणि पा घाणगोन दिसतं का किती मस्त. तेव्हा ते काळं जर पातेलं दिसतंय ते ते पाणी तापवायचं पातेलं आहे, सकाळी चुलीवर पाणी तापवता. आणि हा बा हा राजन, हा बा हा पाण्याचा राजन एवढा सकाळी भरायचा. हं हे पा, आणि तो हांडा आणि हे पा चूल पा, चूल किती भारी. हा बाई फुकारणी बर का, ती मध्ये नळीवान दिसते ना तिला फुकारणी म्हणतात. फुकारणी म्हणजे कसं, पूर्वी काय करायचे, चुलीला लाकडं लावले का त्या फुकारणीने चूल फुकवायची आणि चूल पेटवायची. आता ही चूल आहे आणि त्याच्यावर ही सांडस आणि या सांडशीने चहाचं पातेलं उतरायचं. तर आता बघा ही फुकारणी, हा ह्या बाई काय गवऱ्या टाकलाय आणि काही ना लाकडं तोडून टाकले चुलीमध्ये आणि चुलीवर फुकारणी ठेवलेली आहे. पण ती चुलीच्या ठिकाणी पा किती स्वच्छ बघा, ते स्वच्छ सारवलेलं आहे, किती छान असं मस्त चूल पोचारा.
त्याला पाणी तर कसं थोडं करून दे ना.
हे बघा कसं पोचारलंय, किती सुंदर असं पोचारलंय. तर पहिले ना चुलीला पोचारा दिल्याशिवाय सकाळी जेवण नाश्ता करत नव्हते. आता कसं आहे, आता आपण गॅसवर चालू येतं, गॅसला मारला तर कटका का चालतं, पण चुलीला असे स्वच्छ ठेवायचे. पूर्वीचे लोक म्हणायचे चूल चूल भानोशी आणि घर असं स्वच्छ सारवले असले ना तर लक्ष्मी प्रवास करते, असे पूर्वीचे लोक म्हणायचे. मग आताच्या लोकांना काही नाही त्याचं. आता आपण काय म्हणतो, नाही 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 जाऊ दे, काय नाही, कशाचं काय कशाचं. तर बघा एवढं रोज सारवावं लागतंय रोज. आणि हे असं बघा वातावरण गावचं, आमच्या वहिनीच्या भावा माहेरचं, माहेरची ही चूल आणि माहेरचं हवा. आपण बसायला चुलीजवळ किती छान असं केलेलं आहे बघा, बसण्यासाठी किती भारी केलेलं आहे. याच्यावर बसून आणि चुलीवर भाकरी भाजी आणि जेवण बनवलं जातं, तर इतकं छान वाटतं, इतकं स्वच्छ असं. आणि हवा हा पाटा, त्याच्याजवळच हा मिरची वाटायचा पाटा. ह्या पाटावर मिरची आणि मिरची वाटायची ह्या पाट्यावर बर का, ह्या पाटावर मिरची वाटायची. हवा इथे पाणी घ्यायचं आणि चुलीवर स्वयंपाक करायचा. आणि इथे बघा बसण्यासाठी जसं आपण पाट घेतो तर पाट नाही तर हीच बसण्यासाठी असा छोटासा वट्टा बनवलेला आहे. तर इतकं छान गावचं वातावरण खूप सुंदर आहे. बघा इकडं चालू आहे ना आपण, तर हवा ते काळं जरा पातेलं पाणी ठेवायला, पाणी आपल्याला रोजचं पाणी ठेवतो ना आपण गॅसवरती. आणि हवा माठ किती स्वच्छ होईल आणि किती छान असा मस्त त्याच्यावर ताटली ठेवून असं थंडगार पाणी येण्यासाठी झाडाखाली असा निसर्ग रमणीय, म्हणजे ते पाणी आपल्याला जसं फ्रीजचं पाणी गार होतं तर निसर्गाच्या हवानी असं निसर्गाचा हवा लागून असं हे मडक्यातलं पाणी गार होणार आणि इतकं प्यायला इतकं गार आणि थंड लागणार. पाणी भरायचा हंडा आणि तिथून भरून घ्यायचा आणि इथे राजनात वाटायचं, याला राजन म्हणतात. आता गावाकडे खेळ शहरामध्ये मडकं म्हणता, इकडे गावाकडे राजन असतं गावचा. दारे बघा वहिनी, हाय बाई, आता कढीपत्ता काल टाकते,
हे कडपत्ता घेतो दोन चार पान
कढीपत्ता खाला.
आपल्याला
हा घ्या घ्या घे. अगं आपल्या घरी लय कढीपत्ता आहे ना.
आता कळ फ्रीज
आणि वलानी बरं का, याला दोरी म्हणत्या, इकडं गावाला नाही वलानी म्हणत्या. वलानी म्हणजे आपण दोरीवर म्हणतो, दोरीवर कपडे वाळत घालतो, या वलाने म्हणत्या. तर मग ह्या वलानीवर कपडे धुतले का असे वाळत घालून द्यायचे, याला वलाने म्हणल्या जातात.
घेते घेते.
त्या बाई इतकं छान माझी भावजाई बघा काय कढीपत्ता बाई, माहेरचं ना काही काही असलं तरी तोडून घेती. बस झाली, चल बरं, चल लवकर जायचं आहे गाडी आपल्याला लवकर जायला, चल लवकर आवर.
ममडे चहा घे रे.
हे पा किती छान दारे सारवलेलं आहे. हे बघा इतकं वातावरण मस्त वाटतं ना, विचारूच नका. हं? किती मोठं रोईचं झाड आलेलं आहे दारामध्ये.
चहा दिला.
हं?
हं?
तुला घेतला चहा?
चूल, याला चूल भानोशी, हे सारवेल, हा दरवाजा, तसं आमच्या मा वहिनीच्या माहेरचं घर.
बसशी नाही.
आज चुलीवर चहा बनवणार होतो पण आम्हाला जायला वेळ झाला ना, त्याच्यामुळे आम्ही काही चुलीवर चहा नाही बनवला. मग आता आम्ही कधी आलो ना तेव्हा चुलीवरचं जेवण वगैरे वहिनीला बनवायला लावण. आणि आमची वहिनी सर्व स्वयंपाक या चुलीवर बनवते आणि इतका छान बनवते. तर आज मी तुम्हाला बघायला सारवायचं वातावरण कसं आहे ते दाखवलं आहे. कपाशात होते पाहिलं ना, आपण उभा राहून होतो पण मग माझी भावजाई अशी मस्त कपाशात होती.
ये भाऊ इकडे ये.
आबा तिकडे सारवलं ना इष्ट गॅस ते सारवलं, मग इकडे गॅस खाली आहे ना, गॅसवर मग कपाशी ठेवून असा मळासारखा चहा बनवला, गवत चहा टाकून. आणि माझ्या भावजाया बसल्याय, भाऊ बसलाय आणि वहिनीचे माहेर हे आमची भावजाई बर का, करामती भावजाई आमची.
ये ना इकडे बस ना. बस
बनवला. आता मी चहाचा आनंद घेते गावाकडच्या आमच्या वहिनीने.
बशी दाखवा ना भाऊची.
बस दाखव ना भाऊ, भाऊ बस दाखव. हा कसं झालं चहा चुलीवरचा?
बस सगळे
अरे चहा कसं झाला डोसू राहिलाय मग सांग.
ए आमच्याकडून फिरवा ना.
हे सांगतच नाही बाई हे पोरं.
ए दादा,
पेलच नव्हतं, काय सांगू मी.
मग प्यायचं ना.
छान झाला चहा मला. म- असं गावाचा चहा छान लागतो.
नाही तू काहीच बोलत नाही त्या एक दिवस ना.
हे बघा हे चहा आहे पण मग छान लागतो गवती चहा टाकल्यावर.
हा सांग. आणि मावशीने किती त्या माहेरचं सांगायचं ना.
आणि माझ्या माहेर आहे, माझी भाऊजाई आहे सगळ्यात लहान आहे.
हा
मग आमचंच येणं जाणं सर्व हिच्याकडे. आणि ती माझ्या मामाची बी पोरगी आहे.
हा हाय का
हा आमचे डबल नाते, त्याच्यामुळे आम्ही कुठं जात येत नाही डायरेक्ट इकडं.
ये बाय काय हा,
आता तिला चार दिवस फोन नव्हता लागत, म्हणलं चल जाऊन भेटून तरी यावा.
हा,
तुम्हाला बी आणलं, डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून.
हा.
तर चला माझ्या भाऊजाईला बोलेल तुम्हाला बी.
आणि निसर्ग वातावरण दाखवते.
हा, त्याच्यामुळे आलो.
लय निसर्ग वातावरणामधली माझी भावजाई आहे गावाकडे शेतावर.
हा.
तर आता ते सारवल्यामुळे नाही तर मग आमच्या वहिनीने डायरेक्ट चुलीवरचा चहा दाखवला असता आज. मला इतकं आवडतो तो चुलीवरचा चहा प्यायला. पाहिलं ना, छोटस कोथंबीरचं वावर.